दरवर्षीप्रमाणे यंदाही आमदार किशोर जोरगेवार यांनी नववर्षाची सुरुवात कामगारांसोबत केली. यावेळी त्यांनी नववर्ष चंद्रपूर महानगरपालिकेच्या स्वच्छता कामगारांसोबत साजरा केला. चंद्रपूर महानगरपालिका स्वच्छता कर्मचारी कष्टकरी आहेत. ते प्रामाणिकपणे शहर स्वच्छ ठेवण्याचे काम करत आहेत. या वर्गाचा सन्मान झाला पाहिजे. यंदा त्यांनी स्वच्छता दूत असलेल्या चंद्रपूर महानगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांसह आपला नववर्षाचा पहिला दिवस साजरा केला आहे. यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी कामगारांना पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देत नववर्षाच्या शुभेच्छा दिल्यात.
आज 2024 नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. आज या दिवसाची सुरुवात दरवर्षी आम्ही नवीन वर्षाची कामगारांच्या ठिकाणी जिथे कष्ट होते, जिथे निर्माण होते, जिथे सेवा देण्यात येते, त्या सेवेकरांच्या सोबत, कष्टकऱ्यांच्या सोबत पहिली सुरुवात करत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी महानगरपालिकेचे जे स्वच्छता कर्मचारी आहे, या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या सोबत आज या ठिकाणी त्यांची भेट घेत, त्यांच्याशी हितगुज करत ही सुरुवात करण्यात आलेली आहे. कारण की आता असं लक्षात येत आहे की कष्टाला, श्रमाला आजकाल प्रतिष्ठा मिळत नाही. जो पैसेवाले आहे, जे श्रीमंत आहे, त्या लोकांना सन्मान केला जाते, पण हे लोक जर नसतील तर हे सेवेकरी लोक आहे, आपल्या आरोग्य यांच्यावर निगडीत आहे, म्हणून या लोकांचा सन्मान होणं आवश्यकता आहे.